आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मी आज आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तसेच आदरणीय युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने प्रभाग क्रमांक 15 मधून उल्हासनगर महानगरपालिकेच्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कल्याण जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख तसेच उपजिल्हा प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, उल्हासनगर शहरातील शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, माझ्या शाखेचे शाखा प्रमुख आदरणीय संभाजी चोरगडे, विजय सावंत मामा तसेच आमचे सर्वांचे लाडके उपशाखा प्रमुख संजय शेलार, दशरथ मडके, पांडुरंग कावरे या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज मी सकाळी येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरता माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नक्की प्रभाग क्रमांक 15 मध्ये या अगोदरही बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. मध्ये प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे आणि प्रशासकांच्या दबावामुळे शहरामध्ये संपूर्ण शहराची जी दुरावस्था झालेली आहे ती दुरावस्था रोखण्यासाठी या निवडणुकीनंतर नक्कीच चांगल्या प्रकारे महानगरपालिकेतील नवनिर्वाचित जे काही सदस्य असतील, नगरसेवक असतील, ते कामकाज चांगलं करतील आणि नक्कीच या शहराला एक चांगली दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे. प्रभाग क्रमांक 15 मधील सर्व नागरिकांना, रहिवाशांना, सुजाण मतदारांना मी विनंती करेन की येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही या शहरासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण आजपर्यंत प्रशासकाच्या हातामध्ये जो कारभार होता तो आता नवीन सदस्यांच्या, नवीन नगरसेवकांच्या, युवा नगरसेवकांच्या हातात येणार आहे. तर आपण आपलं देणारं मत हे उमेदवाराची शैक्षणिक पात्रता, त्याचे या अगोदरचे समाजकार्य आणि त्याने या अगोदर कशा प्रकारे या समाजामध्ये लोकांचे हितसंबंध जपलेले आहेत आणि लोकांशी कसा तो राहिलेला आहे या संबंधावरूनच नक्कीच लोकांनी त्याला मतदान करावं. सदर या विभागामध्ये संपूर्ण उल्हासनगरमधली परिस्थिती पाहता आज गंजेडी दारुड्यांचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. इतर शहरांमधून गंजेडी दारुडे इथे येत आहेत आणि या शहरामध्ये बऱ्याच प्रकारे गुन्हेगारी वाढते आहे. मी या शहरातील तरुण उमेदवारांना, तरुण मतदारांना विनंती करेन की अशा विळख्यात न अडकता एक चांगलं उल्हासनगर घडवण्यासाठी एक चांगला सक्षम उमेदवार तुम्ही निवडून द्या आणि त्याच्याकडूनच समाजात या आपापल्या प्रभागाची उन्नती करून घ्या आणि आपली सुद्धा प्रगती करून घ्या, असं मी आवाहन करेन.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.